राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं निधन. नांदेड आयुक्तालय स्थापनेचा लढा ज्येष्ठ जाणकार व्यक्तीच्या नेतृत्वाखाली उभारावा, खासदार अशोक चव्हाण. 10वी 12वी परीक्षा केंद्र परिसरात प्रतिबंधक आदेश. भोकर फाटा येथे 1,08,000चा गुटखा पकडला. 14 मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. पुरोगामी तत्वाची टिमकी बजावणाऱ्या महाराष्ट्राचा शनिवारचा सूर्य पुन्हा एकदा काळवंडलेली छट्टा घेऊन उगवला आहे. भेकड्यांच्या हल्ल्यात जखमी झालेले ज्येष्ठ विचारवंत कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांचं निधन झालं. मृत्यूसमयी ते 82 वर्षांचे होते. कोल्हापुरातील राहत्या घराजवळ कॉम्रेड पानसरे आणि त्यांची पत्नी उमा यांच्यावर सोमवारी गोळीबार झाला होता. त्यांच्यावर कोल्हापुरातील ॲस्टर आधार रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र त्यांना पुढील उपचारासाठी काल मुंबईतील ब्रीच कॅन्डी रुग्णालयात हलवण्यात आले होते. इथेच त्यांची 10:45 मिनिटांनी प्राणज्योत माळवली. नांदेड येथे महसूल आयुक्तालय व्हावे यासाठी मी जबर राजकीय किंमत मोजली आहे. आता आयुक्तालय होण्याची वेळ आली तेव्हा आपल्याला राजकीय अभिनिवेश बाजूला सारून सर्वांनी महसूल आयुक्तालयासाठी एकत्रित येऊन प्रयत्न करावे. तसेच नांदेड येथे आयुक्तालय स्थापनेसाठीचा लढा हा रामनारायण काबरा किंवा डॉक्टर व्यंकटेश काबदे यासारख्या जाणकार ज्येष्ठ व्यक्तीच्या नेतृत्वाखाली उभारावा अशी सूचना माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी केली आहे. असे माझे व काँग्रेस पक्षाचे मत असल्याचे ठासून सांगताना अशोकराव चव्हाण म्हणाले की ज्यांनी माझ्यावर व माझ्या पक्षांवर आरोप केले त्या संदर्भात माझ्याकडे बरेच काही बोलण्यासारखे आहे, परंतु अशा बोलण्यामुळे आयुक्तालयासंदर्भातील अंतर्गत वाद उजेडात येईल व त्यातून या आंदोलनाची हानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी कोणावरही कुठलाही आरोप करणार नाही, कारण आयुक्तालयासाठी माझ्या राजकीय आयुष्याची मोठी किंमत मी मोजली आहे. त्यामुळे इतरांनाही या संदर्भात जिल्ह्याच्या जडणघडणी संदर्भात सकारात्मक विचार करण्याचे शिकावे असा सल्ला त्यावेळी त्यांनी दिला. झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष BR Kadam, Bhaurao Chavan सहकारी कारखान्याचे चेअरमन गणपतराव तिडके, जिल्हा काँग्रेसचे प्रवक्ते संतोष पांडागळे आदीसह पक्षांचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जिल्ह्यातील उच्च माध्यमिक व माध्यमिक परीक्षा केंद्राच्या 200 मीटर परिसरात फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 144 अन्वये 26 मार्च 2015 पर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहे. प्रतिबंधात्मक केंद्र परिसरात झेरॉक्स मशीन बंद राहतील, मोबाईल व पेपरचा वापर करता येणार नाही. परीक्षार्थींनी परीक्षेशी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीस प्रवेश करता येणार नाही, असे जिल्हाधिकारी नांदेड यांनी आदेशात नमूद केले आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. भोकर फाटा येथे पकडलेल्या 1,08,000च्या गुटख्या प्रकरणी 2 व्यक्ती आणि नेपाळमधील कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन दत्ताराव केदार हा अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 19 फेब्रुवारी 2015 रोजी रात्री 9च्या सुमारास आनंद किशनराव पिनलवाड वयवर्ष 23 राहणार दाभड आणि बबनराव शेषराव शिंगारे वयवर्ष 35 राहणार अर्धापूर यांच्या ताब्यातून शितार आणि गोवा गुटखा पकडला.
या वस्तूवर शासनाने बंदी आणलेली आहे. या गुटख्याची एकूण किंमत 1,08,000 रुपये आहे. या दोन माणसांसह नेपाळ देशातील गोवा गुटखा मीनाक्षी प्रोडक्शन या कंपनीलाही आरोपी करण्यात आला आहे. या कंपनीच्या लोकांना पकडून आणावे कसे न समजणारा प्रश्न आता तयार झाला आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली यांच्या सूचनेनुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नांदेडतर्फे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर नांदेड, कंधार, भोकर, बिलोली, मुखेड येथील न्यायालयात शनिवारी 14 मार्च रोजी राष्ट्रीय लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भूसंपादन, महसूल प्रकरणे, मनरेगा संबंधित तडजोडीयोग प्रकरणाचा समावेश करण्यात आला आहे. आज असणारी काही वाढदिवस: विजय शिंदे, रोहित पिंडी, जितेश चंदनानी, संदीप जाधव, आकाश नवले, संजय इंदुरकर, स्वप्नाली जाधव, महावीर सिंग या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं निधन. नांदेड आयुक्तालय स्थापनेचा लढा ज्येष्ठ जाणकार व्यक्तीच्या नेतृत्वाखाली उभारावा, खासदार अशोक चव्हाण. 10वी 12वी परीक्षा केंद्र परिसरात प्रतिबंधक आदेश. भोकर फाटा येथे 1,08,000चा गुटखा पकडला. 14 मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.